राज्यात आणि देशातील अनेक भागात बिबट्याची दहशत सध्या पसरलेली आहे. त्यामुळे त्याला पकडण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात. अशातच उत्तर प्रदेशातील Bahraich जिल्ह्यातील Fakharpur गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वृद्ध महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर वनविभागाने या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला होता. मात्र यात बिबट्याऐवजी एक तरुणच अडकल्याने सगळे चकित झाले. Pradeep असं त्या तरुणाचं नाव असून बिबट्याला अडकवण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यामध्ये तो चक्क अडकला आणि ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार बकरी पाहण्यासाठी किंवा चोरण्यासाठी Pradeep पिंजऱ्याच्या जवळ गेला होता आणि नंतर आतमध्ये शिरला. मात्र या पिंजऱ्याचा आत पाऊल ठेवताच पिंजऱ्याचा दरवाजा एकदमच बंद झाला. पिंजरा अचानक बंद झाल्याने Pradeep आत अडकून पडला. त्यानंतर रात्रभर प्रयत्न करून सुद्धा तो काही बाहेर येऊ शकला नाही. शेवटी त्याने फोन करून गावकऱ्यांना याबाबतची माहिती दिली आणि माहिती मिळताच गावकरी घटनास्थळी धावत आले आणि वन विभाग सोबतच पोलिसांना सुद्धा याबाबत कळवण्यात आलं आणि त्यानंतर वन विभागाचं पथक आलं. त्यांनी पिंजरा उघडला आणि Pradeepला सुरक्षितपणे बाहेर काढलं.